आज बनवतोय आपण मस्त चवळीच्या शेंगांची भाजी. चवळीच्या शेंगा आणलेल्या आहे मस्त आणि ते आता आपल्याला निवडून घ्यायचे आहे. मागचे पुढचे काढून त्याच्या शिरा पण काढायच्या आपल्याला आणि सगळ्या शेंगा आपल्याला निवडून घ्यायच्या आहे. सगळ्या शेंगा आपल्याला आता निवडून घ्यायच्या आहे मस्त. खूप छान चवळीच्या शेंगांची भाजी होते, कोरडी पण खूप छान लागते आणि आपल्याला करायची रस्सा भाजी मस्त भाकरीबरोबर खाण्यासाठी करायची चवळीच्या शेंगांची भाजी. आता आपल्या सगळ्या शेंगा निवडून झालेल्या आहे बघा. आणि आता आपल्याला त्या कुकरमध्ये मी शिजवून घेणार आहे. आणि शेंगा आपल्या शिजून झालेल्या आहे. आता इकडे आपल्याला मसाला करायचा आहे, त्याच्यासाठी मी कांदे घेतलेले 2. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. तेल टाकलेले थोडंसं, धणे टाकायचे ते पण चांगले भाजून घ्यायचे आपल्याला. आणि आता टोमॅटो पण ते पण टाकलेले आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि मी ओला खोबरं वापरलेलं आहे, याच्याने भाजी खूप छान होते आणि आपल्याला हेल्दी ओलं नारळ, त्याच्यामुळे मी भाजीला ओलं नारळ वापरते. आणि ते आता मिक्सरमधून आपल्याला दळून घ्यायचा आहे मसाला छानपैकी. त्याच्यामध्ये मी आलं लसूण पण टाकलेलं आहे आणि कोथिंबीर. आणि बघा शेंगा पण आपल्याला एका ह्याच्यात काढून घ्यायच्या आहे आणि मसाला पण आपला दळून झालेला आहे. आता कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल टाकायचं आपल्याला. राई आणि जिरेची टाकायचं आपल्याला, राई जिरे, कढीपत्ता पण टाकलेला आहे. आणि आपल्याला आता दळलेला मसाला टाकायचा आहे कढईमध्ये.
तेलाचा कमी वापर केलेला आहे. ओलं नारळ टाकल्यामुळे खूप छान टेस्ट येते रश्याला. आणि हेल्दी म्हटल्यानंतर हेल्दी पण ओलं नारळच वापरा तुम्ही सहसा, शरीराला चांगलं असतं. आणि छान मसाला होऊ द्यायचा आपल्याला. तेलाचा वापर पण कमी करायचा. आणि आता आपल्याला मसाले टाकायचे बघा. मसाला टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, हळद, धणे पावडर आणि जिरे पावडर. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि सगळा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. छान परतून घ्यायचा आहे मसाला आपल्याला. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि थोडा वेळ मसाला होऊ द्यायचा आपला. आणि बघा मस्त झालेला आहे मसाला झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवळीच्या शेंगा टाकायच्या आहे आणि त्या सगळ्या परतून घ्यायच्या मस्त. आणि इकडे गरम पाणी पण मी ठेवलेले आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. सगळा मसाला, शेंगा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गरम पाणी टाकायचं आहे थोडं. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि छान उकळी येऊ द्यायची भाजीला मस्त. चवळीच्या शेंगाची भाजी आपली तयार आहे खाण्यासाठी. आता एका बाउलमध्ये काढून घेते बघा मी. मस्त झालेले आपल्या चवळीच्या शेंगा.
किती मस्त तयार झालेली बघा चवळीच्या शेंगांची भाजी आणि कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला.